हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या, अजून गुरुपुष्य अमृताचा योग आहे. एकंदरीत आजचा दिवस छान आहे, मुहूर्त छान आहे. तर माझी सकाळची धावपळ चालू होती, घरातली सगळी कामं आवरली होती, मिलनचा टिफिन, तृषाचा टिफिन आणि तिला स्कूलला सोडायला आज आम्ही दोघेही जाणार होतो, कारण तिचा एक स्कूल ड्रेसच सापडत नाही आहे. इकडे सामान शिफ्टिंग करताना कुठे राहिला तिकडे पण बघितलं, तिकडेही नाही, इकडच्याही सामानांमध्ये नाही आहे. मग तेही बघायचं होतं आम्हाला, स्कूल ड्रेस घ्यायचा होता आणि गावामध्ये एक दोन कामं होते, तेही कामं करायचं होतं. तिचे स्केटिंग चेंज करायचे होते. कोहळं आज अमावस्या आहे, त्याच्यामुळे मिलन बोलले की आपण इकडे पण कोहळं बांधू. आपल्या त्या घरी आपण दोन्ही डोरमध्ये कोहळं बांधलेले, तर इकडे पण बांधूयात म्हटले. मग ते मार्केटला गेलो, त्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि आज मिलनकडे वेळ होता, कारण त्यांना ऑफिसला लेट जायचं होतं, त्याच्यामुळे गावातली ही राहिलेली किरकोळ कामं करून घेतली. घरी आलो, पोटभर छान जेवलो आणि दुपारी तृषा स्कूलमधनं आली, एक छोटीशी झोप घेतली तिने आणि इव्हिनिंगला फ्रेश करून ती चालली आहे हॅपी हॅपी स्कूलला. तिला इथलच्या इथे ट्रॅव्हल जास्त करावं लागत नाही, त्याच्यामुळे ती खूप हॅप्पी असते आता. आणि संध्याकाळी मग सगळेजण फ्रेश झालो, दिवाबत्ती केली, कारण दीप अमावस्या आहे, त्याच्यामुळे छान आपल्याला दिव्यांची पूजा करायची होती. तृषाला ओवाळलं, औक्षण केलं, कारण ती आहे म्हणून आपण आहे, आम्ही आहोत, तर तिच्यासाठीच सगळा हा एवढा सगळा घाट चालू आहे आणि तीही आम्हाला खूप सपोर्ट करते, साथ देते, त्याच्यामुळे ती आमची लक्ष्मी आहे. प्रत्येक गोष्ट तिच्यासाठी छान पूजा अर्चा केली, नैवेद्य दाखवला आणि आम्ही तिघेही छान जेवायला बसलो. असा काहीसा दिवस होता.